ए मास्तर ड्या तुला का वांग कळतं का शेतातलं वांग आला शेतकऱ्यांना शिकवायला ए असं चकाचक रान करावं लागतंय मला शिकवतोय शेतकरी हित जन्मापासून शेतकरी मरे पर्यंत शेतकरी आहे तुझ्यासारखं राजकारण करण्यासाठी शेतकरी शेतकरी नाही करत मी त्या शेतकऱ्याला स्वावलंबी बी बनवतोय त्यांचे हक्क पण सांगतोय आला मोठा शहाणा वांग कळतं का तुला वांग शेतीतलं झाकण झुल्या तुम्ही शेती करा मी येतो तिथं ठीक आहे तुम्ही डवरा घे जा मी डौरा घेईन ठीक आहे तुम्ही म्हणता वांग कुठं लागते वांग तरी तुला समजते का तर याले वांग म्हणते का पावर हे भरताचं हे भाजीचं याले डेट म्हणते अजून काय सांगू तुम्हाला हे वांग साला मला हे समजत नाही जमिनीत लागते का जमिनीच्या वर्त लागते म्हणून मला असं वाटते का तुमचा सल्ला घ्या तुमचं का जे काही कमिशन असेल पंधरा वीस टक्के ते मी देईन ठीक आहे तर मला सल्ला द्यायचा कारण का आम्ही सालो अनफोड आहे आम्हाला काही समजत नाही जमीन आहे ठीक आहे शे शेतीतलं झाटा ठीक आहे तर तुम्ही आम्हाला ठीक आहे सांगा का शेती कशी करायची कारण तुम्ही लय तज्ज्ञ आहे तुम्हाला लय समजते ठीक आहे म्हणजे असे व्हिडिओ घेतले मला तर कवाकवा वाटते का तुम्हालाच फंडिंग आली का, का, का बी जे पीकडून तुम्ही देवेंद्र फडणवीस शेतकरी नेत्यानं शेतकऱ्याचं काम केलं ठीक आहे आंदोलन एकत्र केलं जर ते आंदोलन विस्कळीत झालं असतं ठीक आहे जर उचलून नेले असते नेते ठीक आहे सेनापतीच गेले लोक असेच पण ते उठून